नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोने वधारले तर चांदीने पण घेतली उसळी, आता काय आहेत किमती, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोने आणि चांदीने ग्राहकांना झटका दिला आहे. या आठवड्याच्या तिसऱ्या दिवशी भावात मोठी वाढ झाली, तर काल भावात घसरण झाल्यानंतर आज ग्राहकांच्या खिसा कापला गेला. दहा ग्रॅम सोन्यासाठी त्यांना इतके रुपये मोजावे लागतील. मित्रांनो, सोने आणि चांदीने ग्राहकांना आठवड्याच्या तिसऱ्या दिवशी झटका दिला. भावात मोठी वाढ झाली, पण मंगळवारी सोन्यात घसरण झाली होती. गेल्या आठवड्यात एक दिवसाच्या गॅपनंतर सोने सहाशे रुपयांनी तर चांदी चार हजारांनी उसळली होती, पण रक्षाबंधन अगोदर भाव वधारले होते. तर या आठवड्यात मौल्यवान धातूच्या किमतीत चढ उताराचे सत्र दिसत आहे. आता अशा आहेत बेशा किमती, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोने पाचशे रुपयांनी वधारले. गेल्या आठवड्यात सोन्याने मोठी भरारी घेतली होती. या आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी किमतीत कोणताही बदल झाला नाही, पण मंगळवारी सोन्याच्या दरात एकशे वीस रुपयांनी घसरण झाली. तर एकवीस ऑगस्ट रोजी बुधवारी सोने पाचशे पन्नास रुपयांनी वधारले. तर गुड रिटर्ननुसार आता बावीस कॅरेट सोने सदुसष्ट हजार दोनशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव त्र्याहत्तर हजार तीनशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. तसेच मित्रांनो, चांदीने एक हजार रुपयाची झेप घेतली. गेल्या आठवड्यात चांदीने चार हजार रुपयांची झेप घेतली होती. तर या आठवड्याच्या सुरुवातीला चांदीत सुस्तावली होती, पण मंगळवारी चांदी एक हजार रुपयांनी वधारली. तर आज किमतीत कोणताच बदल झाला नाही, पण गोल्ड रिटर्ननुसार आता एक किलो चांदीचा भाव सत्याऐंशी हजार रुपये इतका आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार I B J म्हणते की चोवीस कॅरेट सोने एकाहत्तर हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, तर तेवीस कॅरेट सोने एकाहत्तर हजार सहाशे सत्तावन्न रुपये, तर बावीस कॅरेट सोने पासष्ट हजार नऊशे दोन रुपयावर घसरले. तर अठरा कॅरेट आता त्रेपन्न हजार नऊशे एकोणसाठ रुपये, तर चौदा कॅरेट सोने बेचाळीस हजार अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. तर एक किलो चांदीचा भाव पंच्याऐंशी हजार तीनशे एकवीस रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्ही घर बसल्या पण सोन्या चांदीचे दर बघू शकता. त्यासाठी तुम्ही एकोणनव्वद पंचावन्न सहासष्ट चव्वेचाळीस तेहतीस या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला सोन्या चांदीचे दर कळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल.